राज्यामधील शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना आपण पाहत आहोत. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा अशी मागणी देखील मागच्या काही दिवसापासून राज्यामध्ये केली जात आहे. बच्चूभाऊ कडू यांनी देखील मोठं आंदोलन उभारलेलं आहे. सध्या देखील हे आंदोलन चालू आहे. मात्र शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सरकारने सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलेलं होतं, मात्र अद्याप शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही. त्यामुळे शेतकरी आपला सातबारा कोरा कधी होणार, आपलं कर्ज कधी माफ होणार यावर आशेवर बसलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडलेला आहे, सरकार कधी निर्णय घेणार. तर आज दैनिक सकाळने एक बातमी प्रसिद्ध केलेली आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा शेतकऱ्यांना कर्जमाफी सरकार कधी देणार आहे ते सांगण्यात आलेलं आहे. तर आपण ही बातमी सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण यामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. राज्यातील एकवीस लाख शेतकऱ्यांकडे बत्तीस हजार कोटी रुपये थकल्याने त्यांच्यासाठी बँकेचे दरवाजे बंद झाले आहेत. मदत व पुनर्वसन विभागाकडील आकडेवारीनुसार जानेवारी ते जुलै दोन हजार पंचवीस या काळात राज्यात दररोज सरासरी सात शेतकरी आत्महत्या करत आहेत. सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा होती, पण लाडकी बहीण सह वैयक्तिक लाभाच्या अन्य योजनामुळे तिजोरीत पैसा शिल्लक नाही. त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय दोन हजार सत्तावीस मध्ये होऊ शकतो अशी माहिती कृषी मंत्रालयातील विश्वसनीय सूत्रांनी दिल्याची बातमी दैनिक सकाळने प्रसिद्ध केलेली आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना चांगला भाव मिळत नाहीये, हमी भाव मिळेना, नैसर्गिक आपत्तीत मोठं नुकसान, पण मदत ही अपुरी होत आहे. ऊसाची एफ आर पी एकरकमी मिळत नाही, नापिकी अशा संकटामुळे बळीराजा चिंतेत आहे. बँकेचे कर्ज डोक्यावर असल्यामुळे पुन्हा कर्ज मिळत नाही, सिबिल पाहून कर्ज दिले जाते. त्यामुळे राज्यातील आठ लाखहून अधिक शेतकऱ्यांनी खासगी सावकाराकडून कर्ज घेतल्याची नोंद सहकार विभागाकडे झालेली आहे. मागील साडेचार वर्षात राज्यातील बारा हजार आठशे नऊ शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद राज्याच्या मदत व पुनर्वसन विभागाकडे झाली आहे. त्यात अमरावती, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या विभागात सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करणार अशी गवाही विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती व महाविकास आघाडीकडून देण्यात आली होती, पण अजूनही त्याची पूर्तता झालेली नाही. माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी कर्जमाफीसाठी राज्यभर चक्काजाम आंदोलन केले, अन्नत्याग आंदोलन केले आणि सरकारने कर्जमाफीसाठी समिती नेमू असा निर्णय देखील घेतलेला होता, असं आश्वासन दिलेलं होतं. मात्र तिजोरीची स्थिती पाहता दोन वर्ष कर्जमाफी शक्य नसल्याचेही वरिष्ठ सूत्रांनी सांगितलं आहे. शिवाय राज्य सरकारवर एक पॉईंट अडोतीस लाख कोटीचे केंद्राकडून कर्ज घेतले आहे. सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, बीड, बुलढाणा, जालना, कोल्हापूर, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, नांदेड, यवतमाळ व नागपूर या जिल्ह्यामधील सर्वाधिक शेतकऱ्यांकडे बँकेचे थकीत बाकी आहे. सरकारकडून कर्जमाफी होईल म्हणून शेतकरी थकीत भरायला तयार नाही, पण बँकांनाही त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत.
यावर कृषी मंत्र्याचं काय म्हणणं आहे ते देखील त्यांनी त्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी आहे, पण आजवर त्या मागणी संदर्भामध्ये झालेल्या कारवाईबद्दल मला माहिती घ्यावी लागेल असं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे अशी मागणी राज्यामध्ये लावून धरलेली आहे. मात्र सरकारकडून प्रतिसाद मिळत नसल्याचं सध्या तरी पाहायला मिळतंय. सरकार कधी शेतकऱ्यांना कर्जमाफी देईल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. या सगळ्या घडामोडीवर आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.